महत्वाची बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलवलेली आहे आतापर्यंत किती नोंदणी या आहेत काय सरकारकडनं पावलं उचलण्यात आलेली आहे आजच्या बैठकीमध्ये सर्व ज्या काही नोंदी सापडलेल्या आहेत त्याची सविस्तर माहिती आजच्या बैठकीमध्ये समोर येईल परंतु मी आपल्याला सांगतो सर्व तहसील कार्यालय सर्व उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत कार्यालय इथं आपण जेव्हा माननीय जारांगे पाटील साहेबांना आश्वासन दिलं त्या दिवशीपासून आपण स्वतंत्र कक्ष स्थापन केलेले आहेत स्वतंत्र अधिकारी प्रत्येक ठिकाणी नेमलेले आहेत रात्री उशीरपर्यंत बसून ते अधिकारी सगळ्या नोंदी तपासत आहेत त्यामुळं जिथं जिथं पुरावे आढळलेले आहेत जिथं जिथं थेट वारसांच्या कुणवी नोंदी सापडलेल्या आहेत त्या सगळ्यांच्या बाबतीतलं रेकॉर्ड त्या त्या तहसील कार्यालयामध्ये तयार केलेला आहे त्यामुळं याही बाबतीत म्हणजे अजूनसुद्धा जर याला थोडीशी मुदतवाढ द्यावी लागली काही लोकांच्या नोंदी तपासाचे राहिले असतील तर ते सुद्धा काम चालू ठेवलं जाईल चोपन्न लाख नाही त्याची माहिती आज माझ्याकडे नाही आजच्या बैठकीत कदाचित अधिकृत आकडेवारी किंवा अधिकृत त्याची माहिती बैठकीसमोर येईल असं म्हणत आहेत की शिंदे समिती बरखास्त केली पाहिजे ज्या पद्धतीने डेटा समोर आणि जो काय सगळा आकडेवारी समोर होतो त्या संदर्भात एकूणच आकडेवारीवरती जस्टिस संशय व्यक्त केले जस्टिस जस्टिस शिंदे साहेबांची समिती ही मंत्रिमंडळाच्या निर्णयानं स्थापन झालेली आहे ज्या मंत्रिमंडळ निर्णया ज्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय झाला त्या बैठकीला माननीय भुजबळ साहेबसुद्धा उपस्थित होते आम्हीसुद्धा त्या बैठकीमध्ये उपस्थित होतो आता बैठकीतल्या चर्चा ह्या आम्ही मंत्र्यांनी गोपनीयतेची शपथ घेतली असल्यामुळं आम्हाला बाहेर उघड सांगता येत नाहीत परंतु मी एका लाईनमध्ये सांगेन की जो निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सर्व मंत्र्यांनी मिळून घेतलेला आहे त्याच्यावरती आता मंत्रिमंडळाच्या बाहेर वेगळं मत प्रदर्शित करणं योग्य नाही आज त्याच्या बाबतीत माननीय विधानसभा अध्यक्ष आणि माननीय विधानपरिषद उपसभापतींच्या बरोबर गटनेत्यांच्या बैठकीत चर्चा होईल आणि दोन प्रस्तावांवरची चर्चा सुरू आहे अजूनही अवकाळी पाऊस अवली पावसानं पाउस, झालेलं शेत पिकांचं शेतकऱ्यांच्या जमिनींचं नुकसान आणि मराठा आरक्षण या दोन्ही चर्चा पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळी मान्य विधानसभा अध्यक्ष विधानसभे आणि मान्य विधानपरिषद उपसभापती महोदया विधान परिषदेकरता निर्देश देतील उत्तर द्यायचं उत्तर देण्याची सरकारची पूर्ण तयारी आहे प्रमाणपत्र मिळाले आहेत त्याचे प्रमाणपत्रांवरती प्रश्न उपस्थित करत संशय व्यक्त केलेला आहे इतकी लाखो प्रमाणपत्र कशी काय मिळाली असं ते म्हणत आहेत हे बघा असं सगळ्यांवरच संशय व्यक्त करणं योग्य नाही माननीय भुजबळ साहेब राज्याचे जबाबदार कॅबिनेट मंत्री आहेत एखाद्या गावातला एखाद्या तहसीलमधला एखाद्या जिल्ह्यातला एखाद्या रेव्हेन्यू डिव्हिजनमधला जर त्यांना असा काही संशय आला की इथं बोगस नोंदी सापडत आहेत तर ते राज्याचे मंत्री आहेत ते केव्हाही तिथल्या जिल्हाधिकाऱ्याला विचारू शकतात की या या बाबतीत माझ्याकडे तक्रार आलेली आहे याची सनिशा करा याची फेर चौकशी करा त्यामुळं त्यांना नुकतं आता जास्त नोंदी सापडल्या म्हणजे बोगस आहेत जर दुर्दैवानं याच्यापूर्वी त्या नोंदी शोधल्या गेल्या नसतील त्या नोंदी बारकाईनं तपासल्या गेल्या नसतील आणि त्या आता तपासात पुढे येत असतील तर ही सरकारी दफ्तर कुणी बदलत नाही ना आपण बघताय आता बऱ्याच वेळा आपण टी व्हीवरती दाखवता की कि किती जीर्ण कागदपत्रं आहेत किती जुनी कागदपत्रं आहेत मग आज जर एखादा समाज त्या नोंदी सापडल्या नाहीत म्हणून वंचित राहत असेल तर त्या नोंदी सापडवणं त्या नोंदी शोधणं त्याची ऑथेंटिसिटी तपासणं ही सरकारची जबाबदारी आहे सरकार ते काम करतं आहे याच्यावर भुजबळ साहेबांना जर हरकत असेल किंवा त्यांना शंका असेल तर त्या त्या तहसील जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी सांगावं मला या विभागामध्ये या गावामध्ये या डिव्हिजनमध्ये मला थोडस याच्यामध्ये शंका आहे जरूर त्यांची शंका जर तथ्य असेल तर आम्ही तपासून आणि अशा पद्धतीने वादग्रस्त वक्तव्य भुजबळ करतात कुठेतरी ते निर्माण होत आहे माझं हेच म्हणणं आहे माननीय भुजबळ साहेब असतील किंवा आम्ही इतर कोणी मंत्री असू आता हा प्रश्न सुटण्याच्या मार्गावरती आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांची याच्यासाठी आणि संपूर्ण मंत्रिमंडळाची याच्यासाठी सांघिक प्रयत्न सुरू आहेत आता एखादा प्रश्न एवढा मोठा प्रश्न हा सुटण्याच्या मार्गावर असताना आमच्यासारख्या मंत्र्यांनी मग कुणी असेल मी असेल किंवा भुजबळ साहेब असतील किंवा इतर कुणी मंत्री असतील एखादं वक्तव्य करून सुटत आलेला प्रश्न चिघळवणं आणि त्याच्यामध्ये आणि काहीतरी वादविवाद निर्माण करणं हे योग्य नाही सामंजस्याची भूमिका सगळ्यांनीच घेतली पाहिजे सर्व धर्मातले सर्व जातीतले लोक याच्यासाठी एकत्र आहेत त्यामुळं मराठा आणि ओबीसी किंवा म, म मराठा आणि इतर सर्व असा काही वाद निर्माण करणं गरजेचं नाही सामंजस्यानं या सगळ्या बाबतीतला समतोल राखण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांचा आहे ओके okay? धन्यवाद धन्यवाद